अध्यक्ष चषक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अवसरी बुद्रुक शाळेतील लहान मुलांनी साकारली आहे हुबेहूब विठ्ठल रुक्मिणीची प्रतिकृती. शाळेतील लहान मुलांनी दिंडी घेऊन हरिनामाचा गजर म्हणत गावातून प्रदक्षिणा घातली आहे. शाळेत अश्वाचं गोल रिंगण पार पडलंय. लहान मुलांनी रिंगणात विठ्ठलाच्या भजनाच्या तालावर तल्लीन होऊन नाचून आनंद लुटला आहे. त्यानंतर विठ्ठल रुक्मिणीची पारंपरिक पद्धतीनं पूजा करून विद्या विकास मंदिर शाळेचे मुख्याध्यापक सुरेश जारकड व पालक यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. शाळेतील मुलांनी, पालक व ग्रामस्थांनी विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलंय. शाळेतील लहान मुलांना भोजनाची व्यवस्था केली होती. शाळेतील वातावरण यावेळी अतिशय भक्तिमय झालेलं पाहायला मिळालं. यावेळेस मुख्याध्यापक हेमंत विटकर, अध्यक्ष निलेश हिंगे, शाळा व्यवस्थापन समिती व शिक्षक वृंद, त्याचबरोबर ग्रामस्थ यांचं मोलाचं सहकार्य लाभलंय, अशी माहिती अध्यक्ष निलेश हिंगे यांनी दिली आहे.
कृष्ण हरी. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले अध्यक्ष चषक व मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा पुरस्कार प्राप्त अवसरी बुद्रुक या शाळेमध्ये गेली चार वर्ष हा वारीचा सुखद सोहळा सुखद सोहळा सुखद सोहळा आयोजित करीत असते. त्यामध्ये मग मुलांची प्रभात फेरी व प्रभात फेरी झाल्यानंतर ग्राउंडमध्ये मुलांचा व अश्वरिंगण सोहळा हा त्या ठिकाणी पार पडत असतो. त्यामध्ये अवसरी बुद्रुकमधील तमाम ग्रामस्थ व सर्व बालचमू त्या ठिकाणी उपस्थित असतात. आणि हा सोहळा आयोजित करण्याचा उद्देश असा की मुलांमध्ये सातत्याची भावना, मुलांना परमार्थाची आवड कशी निर्माण होईल हा उद्देश या शाळेचा कायम मुलांसाठी असतो. आणि या रिंगण सोहळ्यात सर्वजण सहभागी होतात. सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
Manasvinews साठी प्रतिनिधी सुधीर हिंगे, अवसरी बुद्रुक.